आणि व्हिडिओवर असेल तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम मंडळी, राम राम. मी दिलीप मिसाळ. सायंकाळीन सभेमध्ये आपलं स्वागत करत आहे. पटापटा सर्वांनी लाईव्ह या. राम राम मंडळी, राम राम. राम राम प्रभूचे मंगल गान. नमस्कार मित्रांनो, दिलीप मिसाळ आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी एक खास एक गमतीची गप्पा सांगणार आहे आपल्यासमोर बरं का. व्हिडिओवर ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहील. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करा बरं का. तर कसं असतं, एक गंमत आहे बरं का. आपण एका ठिकाणी जातो रात्रीच्या वेळेला, बेरात्रीच्या वेळेस गप्पा मारतो, अनोळखी लोकांसोबत बरेचसे गप्पा मारतो बरं का. पण आपल्याला मला बराच अनुभव आला, बरेच व्यक्ती काही काही तरी वेगवेगळे पदार्थ देतात बरं का. तर बरेचसे वेगवेगळे पदार्थ मला देऊ लागले खायला. मी मग मला बरेच बरेच व्यक्ती सांगे की हे हे व्यक्ती असं असं आहे, तसं तसं तुम्ही सावधान राहा. कारण की काय, एका ठिकाणी आपण गेलो समजा, एक बस होती जामनेर कोणत्या तरी भागातली बस होती. तरी एक अक्षरशः अनोळखी माणसाने गप्पा मारत मारत काहीतरी एका बाईला बिस्किट देऊन बेशुद्ध पाडलं होतं. तिचं गुंगीत काहीतरी न्यायची हे होतं काय करून का किडनी काढायची असं काहीतरी लोचा बऱ्याचशा त्या बसमध्ये घोटाळा झालेला आहे. आणि हो.
तर व्हिडिओ सर्वांनी शेअर करत राहा, कमेंट करत राहा मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की काय, तुम्ही बरेच पाहता बरं का, गप्पा मारतात अनोळखी लोक, ते बरेचसे वस्तू देतात आपल्याला, पण तुम्ही घ्याजू नका बरं का, कारण की मला अनुभवलेलं आहे तसं. आणि घ्यायला गेलो होतो मी, सुट्टी द्यायला गेलो त्या माणसाला, म्हणजे असं ऐकलं बरं का मी एका मुलाकडून आमच्या शाळेत, मी हॉस्टेलला होतो तेव्हा त्या मुलांनी ₹500 दिले होते गप्पा मारता मारता एका माणसाच्या हातामध्ये बरं का, ₹500 दिले होते. तर त्या माणसाला सुट्टेच्या नावाखाली परत लोक काय करतात, बिना ओळखीचे न विचारणापूस करता, विचारपूस न करता लोक त्यांच्या विश्वासामध्ये एकदम अडकून बसतात बरं का. तर तर लोक काय करतात की त्यांच्या विश्वासात जाऊन बसतात बरं का. उदाहरण सांगतो आता बरं का, मोटिवेशन देता एक माहिती देतो. तर लय कोणी कोण असं वाटतं की ते अंकल आपल्याला नेऊन सोडतील, रस्ता क्रॉस करतील, पण रस्त्यामध्ये खूप भेटतात बस स्टँडवर असे आडे तिडे अंकल बरं का. तर काय झालं, जेव्हा एका मुलांनी स्टेशनवरती ₹500 ची नोट हमला करून दिली, जसा फरार झाला तो माणूस, फिरून आला नाही तो माणूस. बघ, मग तो आल्यावर सांगतो, अरे असं असं झालं होतं. मी पण जेव्हा वाकडेवाडीला उतरलो होतो बस स्टँडवरती, शिवाजीनगरला दोनदा तीनदा उतरलो होतो रिक्षामध्ये. अंध असल्यामुळे काय होईल याचा अंदाज नव्हता, भीती पण वाटायची खूप की हो माणूस मला कुठं नेईल, कुठं नाही. तो बऱ्याच वेळेस रस्ता आरमाळला होता, म्हणजे रस्ता विसरला होता. पण येवलेवाडीत आला, तो रस्ता खूप विसरला बरं का. मग एका माणसाने त्याला रस्ता दाखवला. त्यानं बाबा 350-400च्या वरती माझ्याकडून पैसे घेतले होते भाडं. मला त्याची भीती खूप होती बरं का. मी म्हणलं, बाबा तुझा नंबर दाखव, म्हणलं बाबा असं असं प्रॉब्लेम. तर खूप प्रॉब्लेम भीती होती त्याची एकदम. आणि लोक काय करतात, अशा गप्पा मारत मारत जातात आणि लोकांना उल्लू बनवलं जातं बरं का. लोकांना उल्लू बनवले जाते आणि काय होतं, उल्लू बनवल्या गेले तर लोक लय फसतात बरं का जबरदस्त. आणि आपल्यासारख्याला कधी मागायला कधी गेलो मदत मागायला कधी गेलो तर अंध माणसाला तर पुढं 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 तर जातातच. आणि हे म्हणते हे अंकल आपल्याला घेऊन जातील. तर ते लोक काय करतात, आपल्याला फसवतात. हे अंकल घेऊन जाईल, तो अंकल घेऊन, कोणताच अंकल काही घेऊन जाते, पण आपल्या ठगण्याचा प्रयत्न करतो तो. त्यामुळे म्हणतो कोणी अनोळखी जो माणूस असेल त्याच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न करू नका बरं का खरं. आणि हो तर ले परिस्थिती बरीचशी अंतरंगी पाहिलेली मी पुण्यामध्ये.
तर बरेचसे असे गमती जमती घडलेले आहे, काय सांगा तुम्हाला. आणि हो, कोणी आपण टुकार टाकार लोकांच्या बिअर बारमध्ये जातात, समजा बिहारी लोकांच्या, तर तिथं लय प्रॉब्लेम असतो बरं का. धमकी पण धमकी पण खूप असते की असं असं तुम्ही लवकर हे करा. मी गेलो होतो वॉशरूमला, पोरांबरोबर गेलो होतो बाहेर फिरायला. गप्पा मारत मारत गेलो, पण त्याने मला बसवलं तिथं पोराबरोबर. नेलं मला वॉशरूमहून आणलं, बसवलं. मास पोराला धमकी दिली, एवढं घेतलंच पाहिजे, तू नाही घेतलं तर तू आणि मी आहे. असं मला भीती वाटू लागली अक्षरशः. ते लोक त्याच्याजवळ होते. मामला आता मी तर गेलो कामातून, करावं तरी काय? त्यामुळं मी विचार केला, अरे पिणाऱ्या खाणाऱ्या मुलांबरोबर गेल्यापेक्षा चांगल्या व्यक्तीबरोबर जायचं, चांगल्या व्यक्तीबरोबर गप्पा मारायच्या. अशा अनोळखी गप्पा तुम्ही मारायला जातात तर काय होतं, लय प्रॉब्लेम क्रिएट होऊन जातो. चॅनल सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना, कमेंट कमेंट करत राहा पटपट. कमेंट करत राहा. आणि होतं काय, तुम्ही इतर लोकांना गप्पा मारायला जातात, काही की त्याच्यातले ठगी लोक लय जास्त असतात, एकमेकांना डोळ्यानं खुणवतात. आपल्याला दिसत नसतं पण काय केलं दिसतं. भले भारी डोळ्यानं अक्कल असते त्यांची खुणवा खुणवीची बरं का. <laughs> अक्षरशः आपण काय करायचं, गप्पा मारायला लागले हो फोन लावायचा. फोन लावायच्या निमित्तानं आपल्याला काही काहीतरी वेगवेगळ्या वस्तू मागेल, फोन द्यायचा नाही त्याच्या हातामध्ये. मागाल एखाद्यानं मागितलं समजा अचानक, त्याला बोलूच तर त्याच्या हातावर हात ठेवायचा, पायावर पाय ठेवायचा. तेव्हा मी हात लावायचो त्या माणसाला, तेव्हा मी तिला विश्वास ठेवायचो की हा हा माणूस चांगला पळवणार नाही. त्याच्या अंगात पोट होतं. बरेचसे सकाळी अनुभव घडलेले बघ मला. काय सांगू तुम्हाला, सकाळी सकाळी येणे म्हणजे लगे येवलेवाडी वाकडेवाडी इथे अर्धा एक तासाचा रस्ता आहे. बरोबर 4:07 5 वाजता आलो तुम्ही, 5-5:30ला गाडी कुठे येते लवकर. असा तर त्यांचा प्रॉब्लेम क्रिएट असतो रे बाबा. 6 वाजता पोहोचलो तुम्ही. तर व्हिडिओ सर्वांना शेअर करा मित्र. अरे हो, ते करतात काय, आपल्याला फसवा फसवी बकरा बनवायचा लय प्रयत्न करतात बरं का. बकरा बनण्याचा प्रयत्न कोणी करसाल तर लय प्रॉब्लेम होतो या. बकरा कोणी बनू नका भाऊ, हे तुम्हाला विनंती आहे. आणि कोणाच्या गप्प्याच्या झाशीमध्ये पडू नका बोलण्याच्या. तुम्ही झाशामध्ये पडसाल तर लय अवघड होऊन जाईल बरं का. ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा बरं, इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि व्हिडिओ शेअर करत राहा, इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि लोक लय फसवाफसवी करतात, ठगाठगीचे.
जमाना चालू आहे आणि गर्दीमध्ये मोबाईलवर खालच्या खिशात पण आपण लक्ष ठेवलं पाहिजे. गर्दीमध्ये मोबाईल लय मारतात गप्पा करता करता. गप्पा करता करता माझ्या मित्राचा मोबाईल गेला होता असाच, 8-10 दिवस झाले त्याला. मोबाईल गेला त्याचा. तर लोकांनी कोणी सांगून त्याचं सिम काढून फेकून दिलं. काय परिस्थिती आली त्याच्यावर आणि लोक त्याला सिम कार्ड द्यायला तो ऑफिसवाले मना करू राहिले, का रे आमच्यासारख्याचे डोळे स्कॅन होत नाही आता, प्रॉब्लेम असा येऊ राहिला, कारण की त्याचे डोळे तर एकदम चांगले आहे. पण असं काय होतं, गप्पा करायचीच नाही आणि लोकलमध्ये जास्त सावधान राहायचं. बसमध्ये तर लोक त्याला जागेवर धरतील, पण लोकलमध्ये कसंच धरता येते त्याला. हा प्रयत्न आपण करायचा, गप्पा मारायचा एखादा अनोळखी व्यक्ती बरोबर हे करायचं नाही जास्त लगेच. त्याला पूर्ण माहिती विचारायची, काय रे भाऊ, काय नाही, तू कुठं राहतो, विचारत राहायचं. हा, विचारत राहायचं, काय नाही, काय भो दादा, असं तसं. लोक लय फसवतात. फसवण्याकडे लक्ष देऊ नका. काय सांगतो समोरचा काय त्याची खात्री करून घ्यायची, त्याची ID card बघून घ्यायचं. त्याला विचारायचं, खरं आहे का तू? हे की लोक गावढळी भाषेसारखं बोलतात आणि सांगतात मी पोलीस खात्यामध्ये. लोकांचा भरोसा ठेवायचा आणि गप्पा मारता तुम्ही काय, मग तो फसवतो. चांगलं काम. चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा पटापटा. मी काय म्हणतोय तर. तर अशी इथं लय बळबळू राहते गप्पा मारताना बरं का. बळबळूशी गप्पा मारल्यापेक्षा आपण सावधान राहिलेलं बरं. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तशा बळबळू गप्पा मारण्यापेक्षा त्याला विचारून जर जबरदस्ती कोणी खिशात हात घालायला लागलं, त्याच्या थोबडीत मारायची सनकन. माझ्या हातात बॅग होती, पाठीला लॅपटॉप होता माझ्याकडे. एक नवीन नवीन गेलो होतो हॉस्टेलला. मला माणूस छेडाचा मारू लागला कारण कोण नव्हतं, कोण नव्हतं. तर लोक येतात, लोकांनी बोलले त्याला, पण त्यापासून मी बसची वाट न पाहता रिक्षाला येत असतो. पण रिक्षावाल्यांची पण कधी भरोसा ठेवू नये बाबा, ही पण एक भीती असते. लय खतरनाक भीती असते रे बाबा त्यांची. तर व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना, चॅनल सबस्क्राईब करा. माहिती कशी आवडली तर शेअर करा सर्वांना. लाईव्हमध्ये या पटापट. आणि खरंच ही गमतीदार माहिती बरं. गप्पा मारण्याची तुम्ही लालसा पायी पडतात, तो फसवतो राम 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 करत करत. चॅनल सबस्क्राईब करत राहा रे दादांनो. मी टॉपिक आठवतो म्हणून तुम्हाला सांगतो का रे. लोक फसवतात. तुम्ही किती विश्वास ठेवतात बरं बाहेरच्या अमक्या टमक्या. हो, एक चहा चहा पानपुरीवाल्यावर पण कधी भरोसा ठेवू नये बाबा, अशी खूप भीती वाटते.
तर लय फसवा असते रे मित्रांनो, तुम्हाला काय सांगावं. या फसवा फसवीपासून मी कोणाला विश्वास ठेवत नाही. आता याच्यापासून सावध राहायचं आणि काहीच कोणाला काही बोलायचं नाही असं. ओळखीचं असलं एखाद्याला गावाचं, ST प्रवासी राहतातच बरेच ओळखीचे. तुम्ही कुठे जाणार भाऊ? या या ठिकाणी जाणार तर त्यांच्याबरोबर उतरायचं, ज्या गावाला तिथे उतरणार ते उतरतील. तर माहिती कशी वाटली? लाईव्ह मी थांबतोय, विचारत राहा, लाईव्हवर बोलत राहील. पटपट विचारा मित्रांनो कमेंट करून, तुमच्यासाठीच खास मंच उपलब्ध आहे. प्रश्न विचारा पटपट, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करत राहा. पटपट कमेंट करा मित्रांनो. एक ब्लाइंड व्यक्ती तुमच्यासमोर एक विनंती करतोय तुमच्यासमोर. मला भीक नकोय, पण तुमच्याशी बोलायची एक संधी हवी आहे मला. इतरांना कसं संधी देता तुम्ही, तसं मला संधी हवी तुमच्याशी बोलायला. कमेंट करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा पटपट. व्हिडिओ शेअर करा पटपट. पटपट कमेंट करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा. लाईव्ह आहेच मी आणखीन पण. पटपट विचारा मित्रांनो, मी संकोचपणे विचारत नाही राहतो तुम्ही. पटपट विचारा, व्हिडिओ शेअर करत राहा. लाईव्ह मध्येच आहे. प्रश्न विचारा. पटपट विचारा मित्रांनो. मन कोणाचे नाही जेणे तो श्रीराम नाम पटपट विचारत राहा मित्रांनो. सोडू नका, स्किप नका करू व्हिडिओ. चॅनल सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर. सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा बाबांनो.
हे प्रॉब्लेम क्रिएट करू नका. तुम्ही इमानदार असाल तर लोकांच्या जाळ्या फसवणूकमध्ये पडू नका. व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. तर कसं काय मित्रांनो, विचार करा. एक मिनटच थांबतोय मी. तर घेतोय रजा तुमची. नमस्कार, मी दिलीप मिसाळ. उद्या भेटू नव्या कार्यक्रमामध्ये नव्या जल्लोषात. नमस्कार.